दार उघड बया दार उघड बया दार उघड बया दार उघड बया
दारुगड बाया तो दारुगड बाया दारुगड बाया तो दारुगड बाया
दार उघड बया दार उघड बया दार उघड बया दार उघड बया
दारुगड बाया तो दारुगड बाया दारुगड बाया तो दारुगड बाया
दार उघड बया दार उघड बया दार उघड बया दार उघड बया
दारुगड बाया तो दारुगड बाया दारुगड बाया तो दारुगड बाया
दार उघड बया दार उघड बया दार उघड बया दार उघड बया.
दारुगड बाया तो दारुगड बाया दारुगड बाया तो दारुगड बाया
निर्गुण निराकार आदिमूळ मायाकार तेने करुणी विचार आकारा सांडली गे बया.
दारुगड
हांड्यावर हांड्या गत पेल कळसी तुंबळ डोईला माझी अडाबाई निघाली पाण्याला ग माझी अडाबाई निघाली पाण्याला अडाबाई निघाली पाण्याला ग माझी अडाबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग माझी येडबाई निघाली पाण्याला येडबाई निघाली पाण्याला ग माझी येडबाई निघाली पाण्याला
लाडाचा परशु वाळ ग त्याला घाला या आंघोळ ग
घाला या आंघोळ ग त्याला घाला या आंघोळ ग
दही दुधाचं भरलं पाळ ग पाणी केलं झुळ मूळ ग
पाणी गेलं या जुळमूळ ग पाणी गेलं या जुळमूळ ग
भरून टाळू लाडाचा बाळू अवताळा काढीला भरून टाळू लाडाचा बाळू अवताळा काढी येडाबाई निघाली पाण्याला ग माझी येडाबाई निघाली पाण्याला येडाबाई निघाली पाण्याला ग माझी येडाबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग माझी येडबाई निघाली पाण्याला येडबाई निघाली पाण्याला ग माझी येडबाई निघाली पाण्याला.
दार उघड भैया दार उघड भैया
दारुगड बाया
दार उघड भैया दार उघड भैया
दारुगड बाया तो दारुगड बाया
कच्छा इबा दार उघड मच्छा इबा दार उघड कच्चा इबा दार उघड मच्छा इबा दार उघड वर्रा इबा दार उघड वामना इबा दार उघड. उदय उदय शब्द करून अहम शंका सुरवदी आला कोरडा कडाडा वाजला महालक्ष्मीचा कोरडा कडाडा वाजला.
कडा
पाताळची लक्ष्मी माहूरची लक्ष्मी कोल्हापूरची लक्ष्मी पंढरपूरची विठाई आळंदीची ज्ञानाई देहूची तुकाई माहूरची रेणुका पंढरपूरची विठाई वाराची वेटुका हा भंडारची विठाई.
दारुगड बाया दारुगड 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 दारुगड
मिठापिठाचा जोगवा तांब्याचा पाहुड द्यावा पाटला चालीस गावा आयुष्य चिंतवया हा असे अनेक अवतार घेऊन भक्ताचे पाठी राखोनी अर्जुनारती बसोनी दुष्टाचा संवार केला गेवया.
दारुगड
संसाराची वडातान बाजूलाच ठेवू तुझं बी I बाप माझं बी I बाप संगतीला घेऊ सखे यरमाळ्याला जाऊ सखे यरमाळ्याला यरमाळ्याला जाऊ सखे यरमाळ्याला जाऊ.
येरमाळ्याला जाऊ सखे येरमाळ्याला जाऊ, येरमाळ्याला जाऊ सखे येरमाळ्याला जाऊ,
संसाराची वडातान बाजूलाच ठेवू तुझं बी I बाप माझं बी I बाप संगतीला यरमाळ्याला जाऊ सखे यरमाळ्याला जाऊ यरमाळ्याला जाऊ सखे यरमाळ्याला जाऊ.
येरमाळ्याला जाऊ सखे येरमाळ्याला जाऊ, येरमाळ्याला जाऊ सखे येरमाळ्याला जाऊ.
अव थोरली मिळूनी म्हणती मला भाऊजी मला बी घेऊन चला.
भाऊजी मला घेऊन चला, भाऊजी मला घेऊन चला,
अव साडू मात्र आडवा आला न कशाला पाहुण नेता तिला.
कशाला पाहुण नेता तिला, कशाला पाहुण नेता तिला.
अव थोरली मिळूनी म्हणते मला भाऊजी मला बी घेऊन चला. साडू मात्र आडवा आला कशाला पाहुण नेता तिला. तिला कल्लोळामध्ये ना हो सखे यरमाळ्याला जाऊ यरमाळ्याला जाऊ सखे यरमाळ्याला जाऊ.
येरमाळ्याला जाऊ सखे येरमाळ्याला जाऊ, येरमाळ्याला जाऊ सखे येरमाळ्याला जाऊ.
दारुगड भैया तर दारुगड भैया
दारुगड बाई दारुगड बाई
दारुगड भैया तर दारुगड भैया.
दारुगड बाई दारुगड बाई
पुंडलिक दिवटा देखोणी आंबा प्रसन्न होऊनी करकटावरी ठेवून वाट पाहे भक्ताची ऐसा टाकून सांगितला. एका जनार्दनी आनंद झाला भक्ती जय जयकार केला. उदय उदय शब्द करून दारुगड भैया तर दारुगड भैया
दारुगड बाई दारुगड बाई
दारुगड भैया तर दारुगड भैया
दारुगड बाई दारुगड बाई
दारुगड भैया तर दारुगड भैया दारुगड भैया तर दारुगड भैया.
दारुगड बाई दारुगड बाई दारुगड बाई दारुगड बाई.
आई राजा राजा उदय बोला
आई राजा राजा उद बोला,
आई राजा राजा उदय बोला
आई राजा राजा उद बोला, आई राजा उद बोला, आई राजा उद बोला,
आई राजा उदय बोला आई राजा उदय बोला ए आई राजा राजा उदय बोला.
आई राजा राजा उद बोला.
अरे मला आधी माझं लेणं दे.
या देवा देवा भाजी कशी लागते देवा?
आ अरे तो मला भाजी म्हणून लिंबाचा डाळा दिला.
देवा पेढा कसा लागला?
आ अरे तो आम्हाला पेढा म्हणून लिंबू दिलं, ह्याच्यामुळं माझं तोंड कडू एक झालं.
देवा आता काय पाहिजे?
आ अरे मला आता नुसता चहा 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 नसला चहा तर वडापाव बी चालेल.
देवा आपली पाच सहा कोडी आधी बर का.
आ अरे जर तुझी गुढी असली तर सोर राशनला.
कोड कोड देवा.
बोल पडदिस ना बोल, देवलय बीजे देवाचं नवीन वार आहे, एकदा वार गेलं की सतर दहा फॅन लावा लागतात.
देवा माझा मित्र दारू एक लय पितो देवा.
हा अरे तुझ्या मित्राची दारू सुटल, अरे तुझ्या मित्राची दारू सुटल, त्याचा जवा लिव्हर फुटल.
कवा सुटल कवा सुटल? देवा कशात बोलताय अजून?
हा ओसात येड्या बाबळीत मकत बोलतो, ज्वारीत बोलतो, कुठे बी बोलतो, काय बी बोलतो, किती बी बोलतो, पण सगळं वाऱ्यात बोलतो.
देवा एकदम. देवा दुसऱ्या एक कोड आहे बर का.
हा सोपं सोपं इचर.
देवा काळी कोंबडी पांढरा अंडा कस काय देते?
हा अरे
देवा सांगावं लागतंय.
एक काम कर बघता, साडेतीन मीटर कापड आण, त्याच्या चार घड्या घाल, एक लिंबू आण, सत्याऐंशी भुडगर, अठ्ठ्याऐंशी रंगवत, जिरं टाक, मौरी टाक, टाचण्या टाक, या सगळ्याच गठुळा बांध आणि कोंबडीच्या गळ्यात बांध.
हा आणलं देवा, घातलं देवा, आणलं देवा, हा ओतलं देवा, टाकलं देवा, टाकलं देवा, टाकलं देवा, बांधलं देवा. देवा आणि जर कोंबडी वजन मेली तर?
हा अरे जर कोंबडी वजन मेली, जर कोंबडी वजन मेली, अंड घालायचा कुठं प्रश्न येतो या.
हा देवा आणि जर नाहीच मेली तर?
हा आज कोण वार आहे?
देवा शुक्रवार आहे.
चली होती त्या माझा चुलन भगुला मोकळच आहे.
देवा आरती करावं लागते बर का.
हा आरती करावं लागते, चल टाक टिपरू.
हा.
आहो मुलींदली तुझं लहान कोल्हापुरी गाड आलेला, कपाळी चंदला, डोळ्यात गलुला, शेपटीत पांढरा, असे म्हणून सात सवासनी आठवा पत्रात नाव आडप करी, दहावा गाद करी, इनमिन टिमकराच्या घरी आमचे गुरु महागुरु, आमचे गुरु मनोज पत्रात यांचे शिष्य महादेव म्हणी विचार करतात म्हणी पाजळल्या ज्योती घरोघर आरती करतो, तुझ्या चरणाची दुपारती. हा.